या बातमीचे प्रायोजक आहेत ओंकार प्लास्टिक इंडस्ट्रीज. शेती उपयोगी साहित्य, शेती संबंधी साहित्य आणि इतर साहित्य होलसेल दरात मिळण्याचे जुन्नर तालुक्यातील एकमेव ठिकाण.
पर्यटन संचालनालय महाराष्ट्र शासन आयोजित हिंदवी स्वराज्य महोत्सव दोन हजार चोवीस अंतर्गत जुन्नर पर्यटन विकास संस्था, जुन्नर तालुका द्राक्ष उत्पादक संघ, कृषी विज्ञान केंद्र नारायणगाव व महाराष्ट्र शासन कृषी विभाग यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित द्राक्ष महोत्सव दोन हजार चोवीसचे उद्घाटन कृषी विज्ञान केंद्र नारायणगावचे चेअरमॅन कृषिरत्न अनिल तात्या मेहेर यांच्या शुभ हस्ते करण्यात आले. वरील सर्व संस्थांच्या माध्यमातून गेल्या सहा वर्षांपासून हा द्राक्ष महोत्सव जुन्नर तालुक्यात होत असून त्याचंच स्वरूप आता मोठ्या प्रमाणात हिंदवी स्वराज्य महोत्सवात झालं आहे. हा महोत्सव सतरा, अठरा आणि एकोणीस फेब्रुवारी असे तीन दिवस चालणार होता. जुन्नर तालुक्यात निर्यातक्षम द्राक्ष उत्पादन होत असून यावेळी जुन्नर तालुक्याचे ग्रीन झोन म्हणून वेगळे महत्त्व प्रस्थापित होत आहे. यामध्ये पर्यटकांसाठी द्राक्ष बागा भेटी, द्राक्ष बेदाणे आणि द्राक्ष ज्यूस विक्री, त्याचबरोबर द्राक्ष उत्पादकांना प्रोत्साहन मिळावं यासाठी द्राक्ष पीक स्पर्धेचं देखील आयोजन करण्यात आलं असून प्रथम क्रमांक द्राक्ष किंग व उत्तेजनार्थ चार क्रमांक काढण्यात येणार आहेत. द्राक्ष किंगसाठी बक्षिसाचं स्वरूप रोख रक्कम एकवीस हजार आणि सन्मान चिन्ह, सहपत्नीक सन्मान, तसेच चार उत्तेजनार्थ शेतकऱ्यांना प्रत्येकी अकरा हजार रुपये आणि सन्मान चिन्ह, सपत्नीक सन्मान मान्यवरांच्या शुभ हस्ते करण्यात येणार असल्याची माहिती महाराष्ट्र राज्य द्राक्ष बागायतदार संघाचे संघचालक कृषीभूषण जितेंद्र बिडवई यांनी दिली आहे. यावेळी पर्यटन संचालनालय पुणे विभागाच्या उपसंचालिका शमा पवार, ग्रामोन्नती मंडळ नारायणगावचे अध्यक्ष प्रकाश पाटे, कृषी विज्ञान केंद्र नारायणगावचे प्रमुख डॉक्टर प्रशांत शेटे, कृषी तंत्र निकेतनचे प्राचार्य राधाकृष्ण गायकवाड, ऑपरेशनल एक्झिक्युटिव्ह अजय कुमार कुलकर्णी, कृषी विज्ञान केंद्राचे विषय तज्ज्ञ धनेश पडवळ, सरपंच आदिनाथ चव्हाण, समीर जाधव आदी मान्यवर व द्राक्ष उत्पादक शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. न्यूज रिपोर्टर रामकृष्ण भागवत, आज चोवीस तास, जुन्नर.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज चोवीस तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअर सुद्धा करा.